आणि काय आहे? कोंबडा. कसं गागतो कोंबडा?
कोंबडा कुकडू कागदू.
कसं गागतो कोंबडा?
उई उई माई मम्मी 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 आलं डबल पक्षी बर का गोंडी.
कुकुडू यो बाबो, दोन दोन आहे, एक सैला आणि एक सायला. गंड्यावाले किती मोठं आहे बाबू. त्याच्या तोंड बाई कसं आहे सावड्या,
मम्मी मम्मी हा गोंडीला बाई मागे मम्मी आणि नाही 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 नाही.
लय बाया नाही काय. त्याच्या तोंडात हात देऊन पाय बरं काय करतो. आ दे ना, काय करतो पाहू. सई, त्याची पप्पी घे चल, कोंबड्याची पप्पी घे चल लवकर.
मम्मी केली पण
काय नाही करत, चल पप्पी घे. घाबरली तू? न- घाबरली घाबरली का तू?
बाय.
हा यो बाबू <laughs> करते पाय कशी ती. लाव ना हात. मटण खायचं ना तुला? मटण, कोंबडीचं मटण कसं खायचं?
सयाला हात लाव, सयाला हात लाव.
या बाय, हा का बरं शांत बसलाय रे सई एवढा?
अगं त्याच्यात लय पावर नाही, याच्यात लय पावर.
पावर आहे म्हणून. आणि हा पाय कसा शांत बसलाय. हा लय मोठा आहे, हा केवढ्याच आणलो हो?
हा आहे हजार रुप हजार रुपयाचा आणि हा पाचशे रुपयाचा, पंधराशे रुपयाचे दोनच कोंबडे.
यो बाबू, म्हणजे आज पंधराशे रुपयाचं मटण खायचंय का सई तुला?
पंधराशे रुपये.
आज पंधराशे रुपयाचे कोंबड्या खायचे?
सया हात लाव ना.
हा बाबाचा पाचशे रुपयाचा, हा खंडूभाऊचा हजार रुपयाचा.
हा का? हा आ आले. हा बाबाच्या वतीनं बी आहे. बाबानी एक आणला, खंडोबावनी एक आणलाय.
हात लाव.
हाय ना साई?
लावा.
किती कोंबडे आणले, दोन दोन.
लाव ना.
ही नखरे पाहिले कशी करीती, घाबरते पाहिले कशी. लाव हात लाव, काय नाही करीत. गागतो असा कुकुड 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 कुकुड. आ घाबरते अरे साई ती.
सई, सई हात लाव.
साई घाबरायचं नाही.
काहीच नाही करत मम्मी.
सही आपला
हा मोठं लय बाहेर.
नाटक करते आव. रडायचं कसं? काय नाही करत. त्याचं मटण खायचंय ना, लेग पीस कसं खायचं त्याचा?
मग याला हात लाव याला.
साई तू लेग पीस कसं खाणार त्याचा?
एक पीसच खायचा.
तू कसं खाणार आहे
लेक डायरेक्ट
सई, तू कसं खाणार सांग ना.
लेग पीस? कसा खाशील?
मम्मी माने खाई.
मांडे खाशील तू? तुला द्यायचंच नाही मटण कोंबड्याचं, नाही का? ओ
ए मम्मी
काय तुला खायचं तो?
सई हात लाव याला, सई याला हात लाव.
आ
अरे मम्मी.
अरे घाबरती ती.